नमस्कार, baramati liveमध्ये आपले स्वागत. आपण सध्या श्री म्हसोबा भैरवनाथ काळुबाई शंकर मंदिर ट्रस्ट या ठिकाणी आलेलो आहोत.
काळूबाई.
आपल्यासोबत तेथील महाराज आहेत. आपला परिचय द्या, नाव सांगा.
विठ्ठल नारायण मारणे, तीर्थक्षेत्र खारावडे, मुळशी तालुका.
थोडंसं मंदिराबद्दल आणि महाराजांबद्दल माहिती थोडीशी.
देऊ ना. 1300 शतकापासून म्हसोबा देवस्थान इथं स्वयंभू आणि जाग्रत, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा असं स्वयंभू देवस्थान आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा आहे. गोरगरिबांना साथ देणारं देवस्थान आहे. त्याकरता लांबनं खूप भाविक येतात. राजा महाराजांच्या काळात शिवाजी राजे असतील, संभाजी राजे असतील, वीरबाजी पासलकर हे सगळे युद्धाला जाताना नवस बोलून जायचे आणि युद्ध जिंकून परत दर्शनाला यायचे, नवस फेडायचे. अशी इथली ख्याती आहे.
इथलं महत्व काय आहे म्हणजे?
इथं महत्त्व हे शक्तिपीठ आहे. जे जे बोलल ते ते सगळं घडतं. ज्याची श्रद्धा मनापासून अंतकरणापासून आहे त्याचं भगवंत काम 100% करतो. अशी आमच्यासमोर लहानाचे आम्ही मोठे झालो, खूप लोकांची अशी भगवंतानी कामं खूप केली.
आता उद्याची जी यात्रा आहे तर
आता 23 एप्रिलला हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा, म्हसोबा भैरवनाथ देवस्थानची यात्रा, दुपारी 4 ते 6 छबिना पालखी, सकाळी पहाटे 4:45ला रुद्राभिषेक देवाला होतो. त्याच्यानंतर होम हवन, अन्नदान होतं. हे सगळे आपलं देवस्थानच्या ट्रस्टवाल्यांनी चालू केलेलं आहे विषय. त्याकरता भाविक खूप जमतात आणि लोकांची कामही खूप होतात. अशी इथली ख्याती. जे बोलल ते सगळं शक्तिपीठप्रमाणे घडतंय. त्यामुळं म्हसोबा देवस्थान जागृत स्वयंभू असल्यामुळं पावन होतंय. भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारे आहे.
धन्यवाद. हे
चांग भले भैरी म्हसोबाचा चांग भले.